मॉर्निंग चिना. चला, मम्मी ओरडू राहिली. सो आता आम्ही चहा आणि शंकरपाळ्या आणि मम्मीने माझा ड्रेस घातलाय. गुप दिली गुप दिली दिसते. तिचं चालू होतं मला ड्रेस घालायचा. सो मम्मीने आमच्यासाठी शंकरपाळे केले, म्हणजे पर सगळं केलंय. काय काय केलं मम्मी? शेव,
शंकरपाळी, शेव, नंतर चकली, करंजा, चिवडा.
करंजा,
चल लवकर चहा पी.
सो आता मी सगळेजण जे आहेत ना आता फिरायला जाणार आहे आणि म्हटलं चला मिनी ब्लॉग थोडासा जेवढा होईल शूट तेवढा तर करूया. आणि चला आता मी पहिल्यांदा शंकरपाळे आणि चहा खाते. आणि इकडचं आहे ना दूध पण वेगळे आहे संगमनेरचं. स्वामीनी जे आहे ते अजून रेडी झालेले नाही. आम्ही सगळे बाकीचे रेडी झालेले, आम्ही सगळे रेडी झालेले आहे. तर आता मी बघते की माझं काय काय राहिले. हो गॉड, किती दिवसांनी मी माहेरी आले. माझे चार्जर पहिल्यांदा खाली घेऊन जाते, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि काय माहिती काल सगळ्यांना बोटांनाच लागू राहिलं, चिनूला पण लागले काय माहिती, आणि खूपच रक्त आलं. हा सो चला आता देवाच्या पाय पडा. जे बाप्पा, जे बाप्पा,
जय बाप्पा.
ए स्वामी, रुमाल पाहिजे का?
खूप रक्त आलं माहिती का, आणि तिने सहन केलं.
माझ्याकडे चिनूचा.
इधर का शूटिंग आहे का तायडे?
तो नको घेऊ, तो ह्याचा आहे.
जय बाप्पा करा, हे बघा जय बाप्पा करती.
पाणी प्यायचंय का?
हा जय बाप्पा करा, हा जय बाप्पा करा, हा, पाय पडा.
ए चल ना ग, पार दहा वाजले ग.
हे बस असं.
मम्मी तर टाइमपास करायला लागली.
हा, हा. मी काय टाइमपास नाही करत आहे, बाप्पा करते.
तीन तीन बॉटल ठेवले पॉकेट.
जेव्हा इथं दाखव.
ए अगं चल ना ग, काय नसतं.
ओके हम्म, चला.
ते तिचं करा ना, तुम्हाला काय करायचं ते.
हम्म, चला. हे आमच्या घराच्या शेजारची अलेक्सा. मम्मी इकडं हो बाई आधीच. हा का,
त्यांना ओळखते ना, ते काहीतरी देतात कधी खायला वगैरे.
आणि माझ्यावर तर लयच भुकत होती अलेक्सा.
नाही तर तुम्हाला बुबू. हा बाई, ते पिल्लू आहे. जायचं सोयी तुला तो.
पिल्ल आहे छोटे छोटे, हेच पिल्ल सांभाळता आहे ना तिला.
आणि आता आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की गेट टुगेदर करायचं आणि असं नाही का एक रिसॉर्ट पाहायचं जिथं म्हणजे खूप एन्जॉयमेंट वगैरे करता येईल. तर हे ऑर्सन लेक व्ह्यू रिसॉर्ट आहे, अळकुटी या ठिकाणी आहे. आणि त्यांचा मोबाईल नंबर मी इथं मेन्शन करते, कारण की मी ना कधी कधी विसरून जाते तुम्हाला नाही का. आता दुबईची ट्रिपला पण गेलो होतो तर ते जे होतं सगळं मम्मी पप्पांनी जे ते अरेंज केलं होतं, कारण की मम्मी पप्पांची जे ना ट्रॅव्हल एजन्सी चौधरी यात्रा कंपनीची, सो त्यांनी ते अरेंज केलेलं होतं. पण मी ते विसरूनच गेले डिटेल द्यायचं, सो त्याच्यामुळे इथं मी आता मेन्शन करते.
पोचलोय तर एक रिसॉर्ट आहे आणि गेट टुगेदर सारखं आता आम्ही म्हणजे नाही का आता खूप दिवसांनी भेटलो ना, मग म्हटलं घरात बसून काय करायचं, एवढं ऊन आहे ना. पप्पा आणि दोन मिनटं रेंज बिलकुल पण नाही आहे, मग त्यांचं वायफाय आता आम्ही कनेक्ट केलंय. आणि माहीत नाही मी एवढं असं काय काळं काळं दिसू राहिली काय असं डोळ्याखाली.
चालू आहे आणि या अशा सगळ्या रूम्स आहेत आमच्या. या रूम आम्ही सिलेक्ट केलेल्या आहे.
इथं रूमचे रेट जे आहेत ना ते वेगवेगळे आहेत आणि आम्ही लेक व्ह्यूच्या जवळच्या हे नाही घेतल्या, रूम्स नाही घेतल्या, कारण की मला नको होत्या, त्या जराशा वेगळ्या होत्या आणि मला इकडच्या ज्या रूम्स आहेत त्या आवडलेल्या होत्या. आणि इथं तुम्ही बघू शकता आम्हाला इथं ब्रेकफास्ट, डिनर, लंच सगळं ह्यामध्ये इन्क्लुडेड होतं. आता आम्ही सांजा खात होतो आणि गरम गरम त्यांनी सांजा बनवला होता, खूप छान होतं. म्हणजे जेवणाची क्वालिटी पण मला खूप जास्त आवडली.
मला ना इकडचं सगळं बाहेरचं दाखवते आता. ही रूम स्वामींनी घेतली ती मम्मी पप्पांनी आणि ही आमची रूम आहे. तर चला आतमध्ये जाऊया. त्यांनी आताच रूम सगळ्या क्लीन केल्यात आणि इथं पण एक छोटंसं असं बसायला म्हणजे बेड काइंड ऑफच आहे मला वाटतं. आणि इथे तुम्ही बसू शकता, काही पण खाऊ शकतात. आणि वॉशरूम पण आहे. हे असं लाईट लावते म्हणजे ना इथं रेंज नाही येते, पण इथे त्यांचं आहे ना वायफाय आहे. काय हो मम्मी तिकडच्या रूम मध्ये गेले, तुम्ही तीन नंबरच्या रूम मध्ये. हा <laughs> काय झालं
अगं घाल की ग.
चिन? <laughs> अगं ते असं तू घालते तसं घाल ना तुझे शूज. गणू घाल रे.
बोलू खूप.
बाई भाऊ झाला बाई. काय काय किती आकडे कर त्या आमच्या रूम मध्ये असेल की.
ते त्यांच्या आई.
वाव,
असं करत आम्ही करणार आहे.
हो कम्प्लीट करणार आहे.
हा.
लवकर करा, चला लवकर करा की.
हा? थांब थांब थांब
ये
थांब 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 ना, थांब तुला मग तुला मग हळू हळू ना हळू. हा
हम्म टाक. <laughs>
बाय बाय. इथं मार. ये
ओ ये
ते काय असं काय?
मम्मीला आता खेळायचंय. अ बॉल टाका की. अ ए हा टाक.
मार, मार, मार.
ए त्याच्यापेक्षा जड असतात त्या.
कुठं पण मारायचं काय? चला आपण हे खेळू.
दे ना ग.
पारा किती भारी येते.
दे ना ग.
खाली बस. देतच नाही.
दे ना ग, दे ना ग. आ, दे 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 दे. नाही नाही काय दे की.
मला दे.
आईला दे, आईला.
सकाळचा.
<laughs> सो आता हे दोघ जण बॅट बॉल खेळतात ते.
आवड झाली आज.
आउट झाले काय?
जा ना, जा की. काय एवढं केलं आता इथं मोबाईल इकडे फक्त तुला.
मम्मी म्हणते पप्पांना की तुम्ही पण जा. पप्पा तुम्ही माग बॉल धरा आधी.
तो मोबाईल आहे तुमचा.
त्यांना खेळू दे अजून, थांब जरा.
अहो, असू दे ना. चष्मा दे, चष्मा चष्मा दे.
आम्ही ना थोडंसं खेळून आलो आणि आता आम्ही ड्रेस चेंज केले. मग आता स्विमिंग पूलमध्ये जाणार आहे आणि मला पाण्यामध्ये खेळायला बिलकुल नाही आवडत. दोनच मिनटं. स्वीटी ब घे ना, घे ना. मला पाण्यामध्ये खेळायला बिलकुल नाही आवडत. तर मी तरी आता हा स्विमिंगचा ड्रेस घातलाय. मी थोडं थोडं वरवरच खेळणार आहे. बघू आता, चला.
याला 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 याला.
मला होतंय लगेच एक मिनिटात नॉर्मल होतंय.
इथे इथे ये, इथं ऊन.
ए मला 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 चिनू मला. अगं पडलं पडलं. ये
एक रक्ताचं बघ ग ते हातात.
नाही नाही काय नाही झालंय.
नाही नाही जाऊ दे, काही नाही,
चिनू इकडे, चिनू
हे असं वरती करत असं एका
दूध दाब.
चिनू चिनू
हाताने तर.
पाण्यात जातं का?
चिनू बा इकडे, हा, हा, चिनू ते बघ तिकडे सगळेजण. ये इकडे, हा इकडे टाक, इकडे टाक, सगळे टाक, इकडे टाक, इकडे टाक, इकडे टाक, ये
का गं? खाल्लं जाऊन आम्हाला झालं तुझं.
नको नको टाकू, ती अंगावर टाकू.
इकडे टाक. हा त्यांना टाक, त्यांना टाक, चिनू त्यांना टाक की. धर, हे बघ त्यांना टाक.
मी ते गाड्याला पहिले म्हणाले काय घातलंय मला तू.
अगं नको जास्त तोंडात नको घालू. ये
ते सारखी टोपी याची.
ए, कोणाची कॅब होती ते? कॅब कोणाची? जाऊन घेऊन ये.
बर बर, काय नाही काय नाही आले.
हे बघ
इकडे इकडे
इकडे या, इकडे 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 इकडे.
खाली जायचे का? हा थोडं ट्राय कर का?
याला घाल आंघोळ, ए, याला घाल.
गो गो गो.
एकदा लक्ष दे बर का.
मम्मी ते ओ पप्पांकडे लक्ष द्या.
कोणाकडं?
पप्पा तुम्ही इकडे या.
त्यांच्याकडं.
सो सगळेजण आता स्विमिंग पूल मध्ये मजा करतात आहे. मी पूर्ण नाही भिजले कारण की मला लय भीती वाटते. मम्मी तू बाळा ना टाकू नका, नाही तर लय हे कर मम्मी काप बस.
गो अंडरग्राऊंड जा, चल.
इकडे इकडे नाही, तिकडे इकडे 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 जा, इकडे जा, इकडे
इकडे अहो, ती इकडे येऊन राहिली तुमच्या पडत.
ए चिनू इकडे ये बाई.
तुम्ही जा बाई.
कोणी टाकली कॅप? ते काका मुद्दामून करतो,
जावा की आणा जावा.
ते तुम्ही आणण्यासाठी त्यांनी केलंय.
इकडे जा, इकडे जा, इकडे इकडे जा.
चल
इकडे चाल, इकडे चाल.
ए, हिला घ्या.
आपण जाऊ, चल.
आणि इथं आहे ना मी ब्लूटूथवर सॉन्ग लावले होते, त्यांचं इथं मोठा स्पीकर पण होता. तर खूप छान, म्हणजे मला खूप आवडलं. आणि इथं चिनू आहे ना सगळ्यांना रागवत होती, पाणी टाकत होते ना आम्ही तिच्या अंगावर. मला खरं सांगू का, मला पोहायला वगैरे येते पण मला खूप भीती वाटते. सो त्याच्यामुळे मी जरा अशी लांब लांबच राहत होते. आणि बाकीचे बघा पप्पा मम्मी पण एन्जॉय करते, चिनू पण आहे ना पप्पांच्या अंगावर पाणी टाकत होतं. मला असं वाटतं ना की माझे मम्मी पप्पा लहानपणी आमच्यासोबत किती स्ट्रिक्ट होते, पण आमच्या दोघींच्या पोरांसोबत आहे ना एकदम स्वतः पण बच्चे होऊन जातात. म्हणजे मला आणि माझ्या मी तर जास्त मार खायची आहे माझ्या लहानपणी माझ्या मम्मी पप्पांचा स्वामिनीपेक्षा. आणि आता माझ्या पोरीनं मी जर काही रागवलं हे केलं तर माझ्या मम्मीने ऑलरेडी सांगून ठेवलेलं, काय बोलली मम्मी काय केलं तर मला फोन करायचे. असे कसे आईवडील असतात यार, म्हणजे आपल्यासाठी किती ना म्हणजे ते डेंजर असतात आणि आपल्या पोरांसाठी एकदम भारी असतात. आणि त्याच्या ह्यांच्यामुळंच पोरं जे आहेत ना बिघडतात आमचे. आणि मम्मी पण बघा इथं पाणी टाकते, चिनू नाही तर ओरडत होती. आणि इथे ना सॉन्ग चालू होतं, मग कॉपीराईट क्लेम येईल ना म्हणून मग मी टाकलं. आणि ती बघा तिच्या हातवारे चिनूच्या बाबा हे बघा कसलं बोलतीये ती मला, हा टाकू नका. तर ती बाबांच्या अंगावर पण जेव्हा टाकते ना तर नको टाकू नको टाकू, म्हणजे एवढं क्यूटचं बाळ आहे ना आमचं चिनू. आणि तिच्या हाताला पण लागलेलं होतं तरीसुद्धा आहे ना ती काही त्याचा कावबाव करत नव्हती. आणि खूप आम्ही एन्जॉय केलं. म्हणजे खरं सांगते तुम्हाला जर यायचं असेल ना तुम्ही तुमच्या फॅमिलीला खरंच बिंदासपणे घेऊन येऊ शकतात. आणि ह्यावेळेस ज्यावेळेस आम्ही गेलो होतो ना तर थंडीसुद्धा नव्हती, म्हणजे नोव्हेंबरमध्ये आम्ही गेलो होतो. आणि स्पेशल पण असं होतं की मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी होती सेवन्टीन नोव्हेंबरला, तर सगळंच एकदमच जुळून आलं. आणि मी फक्त चार दिवसासाठी माहेरी गेलेले होते. तर मला असं वाटतं ना की वर्षातनं अशा ट्रिप ज्या आहेत ना आपण सगळ्यांनी ऑर्गनाईज करायला पाहिजे, जेणेकरून काय होतं की थोडंसं कामापासून रिलीफ भेटतं आणि खूप छान एक फीलच वेगळे येतात. आता इथं पण मम्मीशी चिनू आहे ना भांडतीये आणि बघा स्वतः पण लगेच स्टार्ट केलं. खरं सांगते आजकालचे जे मुलं आहेत ना ते खूप वेगळे आहेत, ते असे म्हणजे नाही का शांत नाही आहेत. आणि मला म्हणते चिनू पाणी तोंडावर टाकती तू, असं तसं काय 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 चालू होतं. स्वामिनीने ना मग सांगितलं की सगळ्यांनी उभं राहा, पोज द्या, कारण की स्वामिनी जास्त पाण्यामध्ये आलेली नव्हती आणि आम्ही फोटो काढत होतो मग. आणि मग इंद्रजीत जे आहे ते स्वामिनीला घेऊन गेला पाण्यामध्ये आणि स्वामिनी खूप घाबरत होती, कारण की आमच्या दोघींना जे आहेत ना ते स्विमिंग येत नाही, मग आम्ही घाबरतो.
आणि त्याच्यानंतर चिनू जे आहेत ना एवढी हॅपी होती ना, म्हणजे तिचं असं नाही का एक वेगळंच म्हणजे रूप पाहायला भेटलं, कारण की डान्स वगैरे करत होती चिनू. आणि ना चिनू खूप ॲक्टिव्ह आहे, तुम्हाला खरं सांगते. मी स्वामिनीला काय म्हणत असते की तिचं एकतरी पेज ओपन कर, आणि खूप जण मला मेसेज पण करत असतात की चिनूचं जरा आम्हाला व्हिडिओ दाखवा, स्वामिनीचे व्लॉग टाका. पण काय होतं ना, ती जॉब करत असल्यामुळे ना त्या गोष्टी जरा तिला पण पॉसिबल होत नाही.
आता आम्ही म्हणजे सगळ्यांनी आंघोळी वगैरे केल्या आणि आता जेवण करायला चाललो आहे. आता तीन वाजले. मग सकाळचा आम्ही नाश्ता सांजा सांगितलं होतं आणि आता दुपारी आम्ही नॉनव्हेज सांगितलेलं आहे. तर मला आता अजून केस पण धुवायचे, कारण की पाण्यामध्ये खेळलो होतं ना. जेवायला जे आहे ते नॉनव्हेज आहे.
सोनकू तिकडं बस
हां, तर हो बसते बसते, थांब ना, ते सांगू राहिले मी.
प्लीज, तिकडं बस.
तर तुम्हाला चपाती पाहिजे चपाती आहे, परत भाकरी पाहिजे तर भाकरी आहे.
आम्ही सुटतो होतो
नाही, बहुतेक सुरमई असेल, जास्त करून त्याच असतील.
म्हणजे कोण समुद्रात असतो काही त्याला याच्या टँकचा नाही.
तेवढं माहित नाही कुठून.
आता एक ना
कशाला एक नाही कमी खेळणार नाही.
दोन एक. अगो बाई, सहा पडले.
ते इथं खालीच पडते बरोबर.
हा, मी तेच म्हणत होते, खाली खेळूया. तिकडे टाका ना.
कामाचं पडते.
सहा ह्याला खाली लय पडतात.
नको.
इकडे सेफ पण झाली असती, तिकडे मारली पण असतीस.
राहू दे, ती बहीण आहे माझी. तुम्हाला काय, तुम्हाला नुसतं मी मारायचं तर तुम्ही वाट पाहत असतात. काय शू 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 त्यामुळे चाललं तुझं.
तसं तुझा गैरसमज आहे, तसा तुझा गैरसमज आहे. तुम्हाला भांडणं दाखवायची ती का? सहा पाच.
सहा तीन. आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आता चहा बिस्किट खातोय. आणि स्वामी गणेशीला सांगितले पाण्याची बॉटल आणा यार. मम्मी एकदम फार्मात आहे, एवढे कपडे आणले. अरे काय दोन दोन जेवले होते की नाही दुपारी एवढे?
जेवलेलं की आता ताटात आले, त्याला नाही म्हणायचं नाही.
<laughs> बाई चिनूला काय करताय काका? वा वा, यो बाई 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 बाई, चिनू किती एन्जॉय करते माझं चिनू.
अजून काय ना. ओ.
ओहो, स्वतःला नाईट व्ह्यू तुम्हाला दाखवते, कसलं भारी दिसते, पण खूप थंडी वाजते हा, भयंकर थंडी आहे. कसे लावायचे?
बस.
इथं लावायचे
बस आणि आ, हाताला एक लाव एक, बस.
हाताला ग,
ए बस झालं, बस.
थोडं थोडं लावा,
एवढं नाही लावायचं. अगं ए गधडे.
तुम्हाला पण लावा.
हम्म, तुम्हाला पण लाव.
कुठं?
लाव की हाताला पायाला,
ए त्याचं नाही फॅब्रिक.
फॅब्रिकला लाव, फॅब्रिक कपड्याला.
कळते का नाही?
तिचं इंग्लिश.
आई, स्कूल मध्ये पण शिकवलं तरी पण कळत नाही. फॅब्रिक फॅब्रिक शिकवलं, फॅब्रिक शिकवलंय.
संगीत खुर्ची खेळताना पण खूप मज्जा आली आणि इंद्रजित म्हणत होता नितेशला की रे बाहेर या, बाहेर या. आणि बघा आता
काय बाय, असं काय नसतं, रूल्स आणि रेग्युलेशन नव्हते.
खूप फन, मस्ती आणि एकदम टेन्शन फ्री दिवस गेले. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.